सुख समृद्धी, राज्य सुजलाम सुफलाम व्हावं. महाराष्ट्रातील जनतेला नवीन वर्षाच्या काल रात्री शुभेच्छा मी दिल्यात, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावो अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा. आणि जे काही आपल्या बळीराजावरची, सर्वसामान्य माणसावरची सगळी संकटं, सगळी अरिष्ट दूर हो अशा प्रकारच्या शुभेच्छा. आणि नवीन वर्षाचं काय?
नवीन वर्षाचा तुमचा संकल्प काय आहे राज्याच्या?
नवीन वर्षाचं हे नवीन वर्षाचं राज्याचा सर्वांगीण विकास आणि राज्यामध्ये आपण काल एक मोठी मोहीम घेतली आपण डीप क्लीन ड्राईव्हची, त्याच्यामध्ये महाराष्ट्र स्वच्छता अभियान जे आहे, स्वच्छ महाराष्ट्र अभियान एक मोठ्या प्रमाणावर आपण मुंबईमध्ये सुरू केले, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टप्प्याटप्प्याने ते सुरू करतोय आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी ते देखील महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये एक लोक चळवळ निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्याला प्रतिसाद लोक देत आहेत. हे आणि त्याचबरोबर येणारं वर्ष जे आहे यामध्ये राज्याचे जे प्रकल्प आहेत ते प्रकल्प अतिशय वेगाने पुढे नेण्याचा संकल्प, राज्याचा सर्वांगीण विकास, मग शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा या सर्वांसाठीच सरकार निर्णय घेत आहे, सरकार योजना आखतंय आणि त्याप्रमाणे या सर्व समावेशक आणि या राज्याचा सर्वांगीण विकास हाच ध्यास आमच्या सरकारचा आहे. आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, राज्य सुजलाम सुफलाम व्हावं अशा प्रकारचा संकल्प जो आहे तो आपण घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.